नमस्कार मंडळी, गॉसिप गर्लच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे काहीतरी वेगळं असं पॉडकास्ट. वेगळं म्हणजे वटपौर्णिमा स्पेशल. आता सगळीकडे वटपौर्णिमा चालू आहे ना, म्हणजे झाली वटपौर्णिमा आणि सगळ्यांना ज्यांनी ज्यांनी केली होती पूजा त्यांना सर्वांना, आणि ज्यांनी नाही केली माझ्यासारखे त्यांना पण सर्वांना वटपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. मी त्या दिवशी कम्युनिटी वगैरे नाही टाकली, कारण वटपौर्णिमा कसं आहे ते आपलं पर्सनल पर्सनल सण आपण ज्याला असं म्हणू शकतो, काही सार्वजनिक उत्सव नाही. त्याच्यामुळे मला असं वाटलं की कम्युनिटी वगैरे टाकणं काही मॅन्डेटरी नाही आहे, म्हणून मी नाही टाकली. पण ठीक आहे, आज पॉडकास्ट आहे, त्या पॉडकास्टच्या निमित्ताने मी सर्वांना वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा देते. सर्व निरोगी राहोत, सर्वांचे पार्टनर्स म्हणजे तुम्ही स्वतः, तुमची फॅमिलीमधले जे कोणी आहेत सर्व सर्वांना निरोगी आणि उदंड आयुष्य लाभो अशी मी ईश्वराचरणी मनोभावे आपल्या सर्वांसाठी नेहमीच प्रार्थना करत असते. आता पॉडकास्ट थोडा मिक्स पॉडकास्ट असणार आहे. वेगवेगळे जे आपले कॅरेक्टर्स आहेत त्यांच्या वटपौर्णिमा विशेष त्यांनी जे काही कोणी रील्स टाकले, कोणी व्हिडिओज बनवले, तर जे काही आहे त्याला कंपाईल करून आजचा एक पॉडकास्ट असणार आहे वटपौर्णिमा विशेष. आणि थोडी माहिती पण मी आजच्या पॉडकास्टमध्ये देणार आहे, तर थोडासा अभ्यासपूर्ण पॉडकास्ट पण तुम्ही याला म्हणू शकता. तर चला मग सुरू करूया. सर्वात पहिले सुरू कोणापासून करूया? कोणाची बाबा वटपौर्णिमा? चला आपण कॅलीपासून करूया. हा हा पासून म्हणजे वरून सुरू करूया. असं वरून आपण खाली खाली येत जाऊया, नाही का? ते जास्त पडतं ना, खालून वर गेलं की दम लागतो, उतरणं पटापट पटापट सोपं असतं. म्हणून आपण वरच्या देशापासून सुरू करत करत आपण खाली खाली येऊया. सर्वात पहिले तर मला हे सांगायचं आहे की कॅल मॉमचा लुक, अरे बाबा तू काय समजली काय आम्हाला की आम्हाला तू काय तू चालूगिरी करशील आणि आम्हाला कळणार नाही? म्हणजे लुक क्रिएट केलास, छान आहे, त्याच्याबद्दल काय वाद नाही. पण मला हे म्हणायचं आहे, पण ते कुठून आला ना, तू एक वर्षापूर्वीचा व्हिडिओ काढ, नाही तर दोन वर्षापूर्वीचा व्हिडिओ काढ, तिथून चोर नाही तर आणि कुठून चोर. पण आम्हाला माहिती आहे की हे कुठून ढापलेलं आहे. जे लास्ट इयर आपल्या बोंबलीने वटपौर्णिमेचा लुक जो केला होता, exactly same makeup, I मेकअपपासून सगळं काही same to same copy paste, ते जिन्यावरून उतरणं, म्युझिक, सगळं एक्सेट्रा एक्सेट्रा. आणि ती तयारीच्या वेळेला जी म्युझिक लावली ती तर आपल्या पक्या पकावची ढापली आहे. दुमदुम तनान दुमदुम तनान पक्या पकाव पक्या पकाव दुमदुम तनान दुमदुम तनान हा पकाव हा पकाव. हा हा यार तू पण किती पकाव आहे, एक नंबरची एक नंबरची ढापूचंद आहे ही बाई.
आणि ते बाबा काय रेसिपी कुठून शोधून काढते, हॉरिबल, काय माहिती. मिसळ, ती मिसळ होती, त्या मिसळीच्या ऐवजी भेळ वाटत होती ती. कटाच्या नावाने शेंगदाण्याची आमटी होती, त्याला कटाचं नाव देऊन टाकलं हिने. साबुदाणा खिचडी होती, त्याच्यावरती ती बटाट्याची भाजी, त्याच्यावरती ती शेंगदाण्याची आमटी आणि फरसाण आणि फलाना डिमकाना सगळं काय काय ओतून त्याचा काहीतरी तो गलका केला आणि खाल्ला आपला. असं तर आपण कोणी लंच डिनरला, आपल्या रेग्युलर लंच डिनरला पण खात नाही. हे हिने उपवासाच्या दिवशी खाल्लं. कसला उपवास आणि कसलं काय. आणि तिथे पूजा करत होती, त्या पूजेला पण काय धड लक्षच नाही, अर्ध लक्ष कॅमेराकडेच, अर्ध लक्ष ते समजवण्यातच, हे असं करायचं आणि तसं करायचं, आणि तेच सांगण्यामध्ये पूर्ण वेळ तिथेच लक्ष हिचं. फक्त तोंडाने म्हणायला मनोभावे, तर मनोभावे तर काय वाटतच नव्हतं, मन दुसरीकडेच होतं आणि भाव वेगळेच होते. त्या गडबडीमध्ये या मॅडमने विड्याची पानं पण उलटी ठेवली. चला मान्य आहे, आहे त्या लिमिटेड साहित्यामध्ये तुम्ही सर्व काही करण्याचा प्रयत्न करता, मग जे काही अवेलेबल आहे ते तरी व्यवस्थित करा, त्याचा उपयोग करून जे काही करताय ते तरी व्यवस्थित करा, त्याच्यामध्ये तरी हलगर्जीपणा करू नका. विड्याची पानं ही नेहमी झाडावर जशी असतात तशीच देवासमोर किंवा आपण पूजा मांडताना ठेवायची असतात. त्याचं लॉजिक हेच आहे की आपण अख्खच्या अख्खं झाड नाही ठेवू शकत किंवा अख्खच्या अख्खं फूल, म्हणजे आता झाडाचं झा झाड आणून नाही ठेवू शकत, झाडावरचं फूल तोडून ठेवतो. फुलं पण आपण तशीच मांडतो की नाही, जशी झाडावर असतात तशी, फांदीला असतात तशी. त्याचप्रमाणे पानं पण तशीच ठेवायची असतात, देठ देवाकडे आणि त्याचा पुढचा जो पार्ट असतो, टोकेरी पार्ट, तो आपल्याकडे असला पाहिजे. जसं झाडाला असतं पान, तू काय उलटं करून ठेवलंस तेच ना, लक्षच नाही कुठे, भलतीकडेच लक्ष, बोलण्यातच लक्ष, लोकांना पकवण्यातच लक्ष. मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव. मला भूक लागली, मला आता मी खाते खाते म्हणून एवढं काय ते ढिगारा रचला आणि खाल्लं एकदाच. नवरा पण आधी खिचडी बघून बोलतो, मला खिचडी कमी वाढ, खिचडी कमी वाढ, नको मला तुझी ती गोळा खिचडी. आणि राहिला प्रश्न त्या मेहंदीचा, तर ती मेहंदी फक्त मागेच होती, पुढे नव्हती. बहुतेक नवरोबा म्हणाले असतील, मला काय वेळ नाही बाबा तुझ्या मैत्रिणीकडे यायला सोडायला वगैरे, तुला ड्राईव्ह करायचं आहे, स्वतःला जमतं तर जा आणि स्वतःला जमतं तर ये, जाणं येणं स्वतःच करायचं. त्याच्यामुळे ती मेहंदी फक्त मागे काढून आलेली होती, कारण का नवरोबा नाही आले असतील ना घ्यायला पिकअप ड्रॉपसाठी, त्यामुळे. आणि हा हा मॅडम, बॅनियन ट्री मिळतं बरं का बोन्साय, सगळी अक्कल हुशारी आपल्यालाच आहे, आपणच काहीतरी अमेरिकेत राहतो हे दाखवण्याचा ना प्रयत्न करणं बंद करा. ते आयतं मिळालं ना की हे असं असतं. सहज सांगायचं ना की नाही मिळत बाबा, मला नाही मिळत आहे किंवा मला नाही घ्यायचं आहे, तरी पण चाललं असतं.
उगाचच लोकांना कसं उत्तर द्यायचं, किती उद्धटपणे आधी स्वतः उत्तर द्यायचं आणि नंतर म्हणायचं की मला नीट कॉमेंट करत जा. नीट कॉमेंट करणं, प्रश्न विचारण्याची पण एक पद्धत असते, पॉझिटिव्ह वेमध्ये विचारा. पण तू काय तर मी अमेरिकेत राहते, मी काय ऑस्ट्रेलियाला राहत नाही, मी काय कॅनडात राहत नाही, तिथे मिळत असेल, तुम्ही असाल तिथले, मी नाही तिथे राहत. अगं बाई माहिती आहेस तू अमेरिकेत राहते ते. हां, दहा वेळा व्हिडिओमध्ये दहा वेळा बोलून दाखवते आणि वर म्हणे की काही लोक नवीन जॉईन होतात ना म्हणून त्यांच्यासाठी मला सांगावं लागतं. काही गरज नाही आहे, एवढे मंद नाही आहेत ते, तुझ्या नावातच आहे, लोकांना माहिती आहे तुझ्या नावात जे आहे ना ती जागा अमेरिकेत आहे. तर प्रत्येक वेळेला अमेरिकेमध्ये असं असतं, अमेरिकेमध्ये तसं असतं, अमेरिका अमेरिका करण्याची काही गरज नाही आहे. आणि जे गोष्टी आपल्याला नाही माहिती ना तेवढं एवढं ठासून दुसऱ्यांना सुनावण्याचं तर तुमचं धाडसच कसं होतं मला तेच कळत नाही. आधी बघायचं खरंच मिळतं की नाही मिळत. नुसतं त्यांनी सांगितलं आहे का तुला रबर प्लांट घे म्हणून, त्याच्या बदल्यात ते बोलतायत की बोन्साय ट्री मिळते, तर तू लिंक पाठवायला सांग ना. जसे लोक तुझ्याकडे लिंक मागतात तू लोकांकडे माग. आपल्या बोंबलीकडे वळूया. बोंबली ग बोंबली, बोंबलीपेक्षा तर मन्या काका, मन्या काका स्वतःला मॉडेल समजायला लागले का हो तुम्ही? हं? तिथे उभं राहायचं आणि माझा लुक बघा. पहिले तर ती बोंबलच करायची, मग पोरींना आवडलं त्याच्यात, त्या पोरी पण आता तिच्यासारखंच मॉडेलिंगचं ट्रेनिंग घेत आहेत आयशीकडनं. असं पाय वाकडा करून पोज द्यायची, कंबर पुढे करायची, गिरक्या घ्यायच्या, हे सगळं शिकतायत त्या हळूहळू. आणि तुम्ही आता त्यात भरीसभर काय काम बीम सोडलं वाटतं, काय करता की नाही काम? हां, का लागला पी आर? म्हटलं अख्खा दिवस त्या सदऱ्यामध्येच होतात ना, कुर्ता घालूनच बसला होतात. आणि म्हणे बोंबली म्हणत होती आता थोडासा वेळ काढून आले आहेत, त्यांना ब्रेक आहे. एक तर तुमचं ना मला मोठा क्वेश्चन मार्कच आहेत की असे किती ब्रेक असतात आणि किती वेळाचे ब्रेक असतात तुम्हाला, की तुम्ही सतत ब्रेक आहे ब्रेक आहे ब्रेकमध्ये येत असता ते. कारण मुलींना आणाय सोडायचं पण काम त्या दिवशी तुम्हीच केलं त्याच कुर्त्यावर. त्याच्यानंतर ती पूजा पण संध्याकाळपर्यंत त्याच कुर्त्यावर तुम्ही फिरत होतात आणि त्याच्यातच तेच कुर्ता घालून मीटिंग पण अटेंड केल्या का तुम्ही? तुमच्या ऑफिसमध्ये काही ड्रेस कोड वगैरे आहेच नाही वाटतं. वर्क फ्रॉम होम असं म्हणजे चड्डी बनियन गँग बनून बसलं तरी चालेल असं आहे का, की कॅमेरा ऑफ ठेवूनच मीटिंग अटेंड करता? नाही तुम्ही ते कुर्त्यातच ना, कुर्ता चालतो का कुर्ता घालून बसलेलं? नाही, ह्या लोकांचं मला एक गोष्ट कळलीच नाही की खिचडी करून खिचडी बरोबर दाण्याची आमटी काय करत होत्या या? कुठलं कॉम्बिनेशन? म्हणजे दाण्याच्या आमटीबरोबर पुरी, राजगिऱ्याची पुरी किंवा वरीच्या तांदळाचा भात मऊ मऊ लुसलुशीत तसं काहीतरी असेल तर आपण समजू शकतो. बटाट्याची भाजी, वरीचा भात, दाण्याची आमटी हे कॉम्बिनेशन असतं. आमटी आणि खिचडी ये कुछ नाही जमिया. वेळेला थोडं थोडक्यात आटोपतं घेतलं बोंबलीने, कारण आता यावेळेला फोकस दुसरीकडे आहे ना. शेवटी बाई घातली ती घातली नऊवारी साडी, नेसायचा मुहूर्त आला. लास्ट टाइम सांगितलं होतं ना लेझिम डान्स प्रॅक्टिस, आता पुढचा व्लॉग तोच असणार आहे. बघा बघा म्हणजे थोडा आपलं पॉडकास्ट पॉज करा आणि बघा मी काय दाखवते ते इकडे म्हणते मी. पहचान कौन. नेक्स्ट आपल्या मावसाबाई. मावसाबाई तुम्ही तर बापरे सकाळ सकाळ एवढं, तुमच्याशिवाय कोणीच एवढा अट्टाहास नाही करणार बाबा, आमच्याच्याने तर होणारच नाही हे काय. सकाळी सकाळी उठायचं नट्टापट्टा करायला फोटोशूटसाठी आणि रेडी वगैरे व्हायचं. आणि मला एक गोष्ट कळली नाही की ते झाड नक्की वडाचंच होतं ना? नाही, बाकीच्या बायका पण येऊन तिकडे नंतर पूजा करत होत्या, त्यामुळे असेल ते वडाचं, पण असं काय नक्की नीट कळलं नाही. तुम्ही ते झाड दाखवलं पण नाही, नाही तर वड समजून पिंपळाच्या झाडाला तर नाही ना फेऱ्या मारल्या, नाही तर मुंजा बिंजा मागे लागायचा तुमच्या. आजकाल बाबा मुंजा लोकं खूपच फिरताय तिकडे तिकडे. बघितलं ना, आज पण बसला होता एक मुंजा तीन हडळींना घेऊन भूताच्या गोष्टी सांगायला. तुम्ही बघितलं का मावशींना पहिला दोरा असा त्यांनी अडकवलाच आणि तितक्यात तो खटकन तुटला. <laughs> म्हणजे त्यांनी ते स्वतः पण मान्य केलं की दोरा तुटला म्हणून. थोडंसं मावसाजी थोडे आपले हे झाले, खट्टू झाले. मावशी म्हणाली, पण काय माहिती आता मावशी असताना हे रिस्क तर तुम्हाला घ्यायलाच पाहिजे. म्हणजे तुम्ही तर मला वाटतं एकदम खतरो के खिलाडीच आहात, जे मावशीशी तुम्ही लग्न केलं आहे म्हणजे, तर त्याच्यामुळे तुम्हाला याची सवय असेलच. एनिवेज तसं काय नसतं हो मावसाजी, घाबरू नका, काय नाही होणार तुम्हाला. खुश व्हा खुश. सात जन्म नाही, कॅन्सल, बॉन्ड कॅन्सल झालेला आहे. हा तुमचा शेवटचा जन्म होता हिच्याबरोबर. मेहंदी नसते ग, मेहंदी असते. आपल्यामध्ये मेहंदी नाही बोलत, आणि मेहंदी काढणं हे काही कंपल्शन नाही आहे आपल्यामध्ये, असं काही नसतं. उगाचच माझी मेहंदी मी कालच जाऊन काढून आली आणि मग असं केलं तसं केलं, काही गरज नव्हती ते करण्याची. पण ठीक आहे, केलंस तर केलंस, तुला काय बाबा, जे सगळे करणार त्याच्यापेक्षा वरचढ मीच. किती गं बाई मी हुशार, किती गं बाई मी हुशार. आता वळूया आपल्या बचनेकडे. अगं बचने, तुझा लुक आहे ना वटपौर्णिमेचा कमी आणि लावणीवालीचा जास्त वाटत होता, तमासगीर वाटत होतीस. या रावजी तुम्ही बसा भाऊजी, कशी मी राखू तुमची महरजी, ओ बसा भाऊजी, ओ बसा भाऊजी. एकदम तसंच. काय तो झालर झालरवाला ब्लाऊज आणि त्याच्यावरती काय ती काय ओढणी काय प्रकार घेतला होता ते काय म्हणजे काय कळलंच नाही काय प्रकार होता तो. लग्नातला लुक म्हणावा तर लग्नात पण काहीतरी एकदम लाऊड आणि काहीतरी विचित्रच होतं ते एकूणच प्रकरण. आणि त्या दिवशी मुळात वटपौर्णिमा नव्हतीच, त्या ॲडव्हान्समध्ये काहीतरी शूट करून त्याच्यातच वटपौर्णिमा तू ॲडव्हान्समध्येच बुक केलास वाटतं नवरा, कारण असा डॉक्टर मिळणारच नाही ना. हा तर म्हणजे लाखात एक आहे, इतका वेळ काढू डॉक्टर ज्याच्याकडे वेळच वेळ असतो. कोणीतरी याला कमेंट केलेली तुझ्या बिझी स्केड्यूलमधनं तू कसा काय एवढा वेळ काढतोस, खरंच ग्रेट आहेस. हो ग्रेट बीट काय नसतं त्याचं, बिझी काय नसतंच, शेड्यूलच नाही आहे त्याचं. तो कधी पण कुठे पण अवेलेबल असतो, all time available, twenty four hours duty. आणि बघितलं का चेहऱ्यावरचे हावभाव बघितले का?
Bachna is looking really beautiful.
चल झुठा. तर काय कुस्ती बिस्ती ठेवली ना ही त्याला अशी उचलून अशी आदळेल खाली, एकदम चितपट करून टाकेल. गुड्डीलाही फॉलो करते आणि गुड्डी हिला फॉलो करते ना. गुड्डीने काय पोस्ट टाकली की बचना मॅडमची कॉमेंट असतेच त्याच्या खाली. नशीब गुड्डीला बघून काय तिच्या नवऱ्यासारखं उचलण्याचे वगैरे पराक्रम केले नाहीत फनीने, नाही तर फनीला डॉक्टरची गरज लागली असती. नेक्स्ट, तिचीच बहीण बुबुनी, तिथे काही पूजेत वगैरे सहभाग घेतला नाही, रील पुरत्या त्याने पण फेऱ्या मारल्या वडाच्या झाडाला की बाबा माझं किती प्रेम आहे, मला पण हीच पाहिजे आणि माझ्या मुलीला पण हीच पाहिजे. त्या मुलीला काय कळतंय नाही कळतंय काहीच कळत नाही तिला, पण तिच्याकडनं काय काय करवतायत रे बाबा. हा तर एकदम म्हणजे आता सध्या बच्चा दिखाव पैसे कमावचा सर्वे सर्व आहे. सगळ्यात कोणालाही वटपौर्णिमा फळली असेल तर ती आहे आपली not so wow Guddi. कारण गुड्डीच्या नवऱ्याची आता या नाटकी दुनियेमध्ये एंट्री झालेली आहे. गुड्डीने कॅप्शन पण असं दिलं होतं आणि गुड्डीने इतके रील्स बनवलेत, इतके रील्स बनवलेत. व्हिडिओ नाही बनवला तिने, पण तिने सगळं काही येईल पण काय सांगता येत नाही लेट पोस्ट, पण तिने भरभरून रील्स बनवून घेतले. हा मोका परत मिळेल नाही मिळेल, आता बाबा नवरा साथ देतोय तर पूर्ण त्याचा यूज करून घेऊया म्हणून तिने पुरेपूर वापर केलेला आहे या संधीचा. काही कर गुड्डी, काकू ती काकूच. काय तो साम्याचा डान्स आणि काय ते मंगळसूत्राच्या तुझ्या भाषेत ते डाव, काय डोळ्यांना वगैरे लावते आणि नाचते आणि तुझे हावभाव ते एक तसं ते ओठ वाकडं करणं आणि कुठे पण असं कॅमेरामध्ये वगैरे पण असंच ते असं ओठ वाकडं करत करत स्माईल देणं वगैरे, that is typical Kakubai look. तो जोपर्यंत तू बदलत नाही, तू काही कर, तू अगदी म्हणजे कितीही मॉडर्न अटायर केलास ना तरी तू तशीच दिसणार. कॅप्शन पण भारी दिलंय हा, म्हणजे किती खुश, इतनी खुशी इतनी खुशी की माझा नवरा बाबा शेवटी माझ्या आवडी निवडींची काळजी घ्यायला लागला. बापरे, लावलंच तुला कामाला का? जास्त नादी लागू नका कुमारराव, नाही तर तुम्हाला टुकारराव करून टाकेल ती, कळणार नाही. कोणाचा पगडा आहे माहिती आहे ना? हां, बच्चनाचा. त्याला जरा फनीकडे बघा आणि त्याची काय हालत झाली आहे तेथून काहीतरी शिका. तर तुम्हाला तुमची हालत तशी नसेल करून घ्यायची तर जसे तुम्ही आहात तसेच राहा, या फालतू फंद्यात पडू नका. ते बोलता बोलता माझा टोन झाला ओणमसारखा. ओणमचं पण आलं आहे, पण ते मी बघायला विसरली, आता मला बोलता बोलता लक्षात आलं. तर त्याच्यावर आपण एक वेगळा खास पॉडकास्ट घेऊन येऊ. आणि आपली आता झमुरी माहिती नाही काय करते, टाकणार आहे की नाही. लास्ट इयर तर उपास बिपास काय सोडला नाही, डायरेक्ट चायनीज म्हटल्यावरती तिला भूक लागली आणि पूजा सोडून लगेच त्याच्याबरोबर चायनीज खायला गेली होती झमुरी. ह्या वर्षी लक्षात आहे की नाही आहे, करते की नाही करते, आता किती दिवस आधीचे व्लॉग टाकतोय ते कळेलच आपल्याला वटपौर्णिमेच्या व्हिडिओवरनं, जर केली असेल पूजा तर. आणि जाता जाता थोडीशी माहिती द्यावीशी वाटते म्हणून थोडी माहिती देते वटपौर्णिमेबद्दल. ॲक्च्युली कसं आहे ना, हे मानण्या न मानण्यावर आहे. जे मानतात त्यांचा पण मला पुरेपूर आदर आहे आणि जे नाही मानत त्यांची पण स्वतःची अशी काही कारणं असतील. नाही मानत असं मी नाही म्हणत, पण करणं न करणं इच्छेने, आपल्या इच्छेवर आहे सगळं काही. एक पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला असं वाटतं की ह्याच्यामागे सायंटिफिक कारण आहे. ती स्टोरी वगैरे जी बनवण्यात आली होती, वडाचं झाड किंवा पिंपळाचं झाड, बॅनियन ट्री ज्याला आपण म्हणतो, ही अशी झाडं आहेत जी मॅक्सिमम ऑक्सिजन देतात. म्हणजे ऑक्सिजन देणारी ही नंबर वन झाडं आहेत. तर त्यामुळे जेव्हा त्याचे प्राण गेले सत्यवानाचे, तेव्हा ती त्याला त्या झाडाकडे आणण्यात आलं. सावित्रीने त्यांना त्या झाडाखाली ठेवलं आणि मग त्या झाडापासून जो ऑक्सिजन येत होता त्याच्याने त्याला थोडी तरतरी आली आणि त्याला परत एक नवजीवन मिळालं त्या ऑक्सिजनमुळे. त्यामुळे ती झाडं अजून अधिकाधिक लावावीत हा त्याच्या मागचा उद्देश आहे, ना की त्या झाडांच्या ढाळ्या तोडून तोडून म्हणजे त्याचं तुम्ही पूजा करावीत. कारण का एखाद्याचं आयुष्य वाढवताना आपण त्या दुसऱ्या म्हणजे एका दुसऱ्या सजीव वस्तूची, वृक्षाची, त्याची तर आपण हानी करत नाही आहोत ना. ही पहिली गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. जर तुम्हाला शक्य असेल तर तर जाऊन त्या झाडाला तुम्ही फेऱ्या मारल्या पाहिजेत. नाही तर ऑल्टरनेटिव्ह, तर मला असं वाटतं की तुम्ही काहीतरी जे शक्य असेल असं ऑल्टरनेटिव्ह, ते चित्रबित्र लावून केलं तरीही चालेल. जर तुम्हाला खरोखर असं मनापासनं वाटलं वाटतंय की हे केलंच पाहिजे तर ते करा, पण फांद्या झाडाच्या तोडून आणू नका. ही पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट, हे सणवार वगैरे निर्माण झाले आपल्या संस्कृतीमध्ये ह्या सणांचा आणि सगळ्यांनी एकत्र येण्याचं वगैरे, हे जे काही बायकांसाठी स्पेशली हे सण निर्माण करण्यात आले, त्याचा एकमेव उद्देश हा आहे की पूर्वी पुरुषप्रधान संस्कृती होती आणि त्यावेळेला बायकांना असं फार असं बाहेर जाता यायचं नाही. घरातल्या घरात आपल्या घरापुरतंच, म्हणजे आपण ज्याला चूल आणि मूल म्हणतो तेवढंच त्यांनी सांभाळायचं. त्यांनी बाहेर जाऊन काही चार लोकांमध्ये मिसळायचं नाही. शेजारी वगैरे पण जाणं पूर्वीच्या माणसांना पटायचं नाही. त्यांना असं वाटायचं की काय जाऊन तिथे चहाड्या करायच्या वगैरे. तर हे मी बघितलेलं आहे स्वतः. माझ्या आ-, आजोबांनाही आवडायचं नाही एक क्षण पण माझी आजी कुठे गेलेली. त्यांना सतत असायचं की आपल्या घरातच, आपल्या घराचीच कामं कर आणि त्याच्यातच र-, समाधानी राहा, आजूबाजूला तुला कुठे जाण्याची गरज नाही. तर अशी, अशी संस्कृती होती पहिले. तर मग ह्या बायकांनी कधी म्हणजे विरंगुळा त्यांचा काय त्यांच्यासाठी, किंवा त्यांनी बाहेर जाऊन एकमेकांशी थोडं मन मोकळं त्यांना करता यावं, कारण त्यांच्याकडे दुसरा काही ऑल्टरनेटिव्हच नव्हता. तर त्यामुळे ह्या सर्व सणांचा उदय झाला की, अ, त्या निमित्ताने बायका एकत्र येतील, थोडं गप्पा मारतील, थोडं सुखदुःख शेअर करतील, थोडं त्यांना बरं वाटेल, मन मोकळं होईल. आणि म्हणून त्यावेळेला तिथे पुरुष वगैरे नाही यायचे अशा वेळेला. हे एक हळदी कुंकू किंवा म्हणजे आता वटपौर्णिमा असे जे काही सण आहेत ते एक्सक्लुझिव्हली बायकांसाठी होते. असं नाही की तिथे पुरुष येऊ शकत नाहीत, पण ते मुद्दामून तसं सांगण्यात आलं आहे. ॲटलिस्ट त्या निमित्ताने का होईना त्या बायकांना एक स्वतःचा मी टाईम मिळावा. आता या लोकांनी त्याचा अक्षरशः बाजार मांडला आहे आणि काय काय करतात त्या स्वतः पण त्यांच्याबरोबर जातात, त्यांच्याबरोबर फेऱ्या काय घेतात आणि काय काय, म्हणजे त्या गोष्टीला काही अर्थच नाही आहे. त्याचा उद्देशच तुम्ही मुळापासून उखडून काढलाय. ते मासिक पाळीच्या वेळेला पण पूर्वी वेगळं बसवायचे वगैरे, त्याचं कारण तेच आहे. ती स्त्री काही त्यावेळेला अपवित्र किंवा असं काही होत नाही, नाही, पण त्यावेळी स्त्रियांना अजिबातच आराम करायला मिळायचा नाही. तर त्या निमित्ताने का होईना थोडा तरी आराम मिळेल. आणि देवकार्य वगैरे ह्यासाठी नाही करायचं, कारण का मग ती कार्य म्हणजे एक्सक्लुझिव्हली ते करू शकतात, मग बाकीची कामं का नाही, असं इव्हेंच्युअली होतं. म्हणून ते पण नाही, म्हणजे काहीच करायचं नाही, कम्प्लीट आराम, ज्याला आपण कम्प्लीट बेड रेस्ट म्हणतो त्या टाईपचं. तर अशा काही रीतीभाती आहेत, त्याची मूळ कारणं काहीतरी वेगळी आहेत, ती त्या वेळच्या परिस्थितीला धरून आहेत. तर मला कुठेतरी असं वाटतं की ठीक आहे, जर तुम्ही पूजा करू शकत असाल तर वेल अँड गुड, नसेल करू शकत असाल तरी पण काहीही हरकत नाही. सगळ्यात इम्पॉर्टंट काय आहे की तुम्ही किती हॅपी आहात लाईफमध्ये, किती आपल्या पार्टनरला सुखी ठेवू शकतात, किती हेल्दी लाईफ देऊ शकतात आणि एकूणच म्हणजे त्याचं आयुष्य वाढीस लागेल आणि त्याहूनही महत्त्वाचं म्हणजे त्याला आरोग्यदायी आयुष्य लाभेल, हे कसं करता येईल त्याच्याकडे आपण जास्त लक्ष दिलं पाहिजे. बाकी देवाकडे तुम्ही त्याच्या दीर्घायुष्यासाठी रोज प्रार्थना केलीत काय आणि वटपौर्णिमेच्या दिवशी स्पेशली प्रार्थना केलीत काय, एकूण एकच. असं हे माझ्या मनातले भाव होते, माझे विचार होते, मी तुम्हाला सांगितले. सगळ्यांच्या विचारांच्या, सगळ्यांच्या भावनांचा मी तितकाच रिस्पेक्ट करते.
तर I hope तुम्हाला आजचं हे पॉडकास्ट आवडलं असेल. ह्याच नोटवर आजचं पॉडकास्ट मी इथेच एंड करते. भेटूया आपल्या उद्याच्या पॉडकास्टमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत खा प्या आणि स्वस्थ राहा आणि मस्त राहा. टेक केअर, बाय, मासालामा.